महिलावर होणाऱ्या अत्याचाराचा, आदिवासी महिलावर होणाऱ्या अत्याचाराचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडाचा.
आदिवासीवर होणाऱ्या अत्याचारांचा, आदिवासी महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा. अरे राज्य सरकारचं करायचं काय? अरे राज्य सरकारचं करायचं काय? अरे आदिवासी मंत्र्याचं करायचं काय? अरे आदिवासी मंत्र्याचं करायचं काय? अरे आदिवासी आमदारांचं करायचं काय? अरे आदिवासी आमदारांचं करायचं काय? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे आदिवासी पे अत्याचार क्या है दे रहा है सरकार? नरेंद्र मोदी जवाब दो.
साहेब, विषय असा आहे, manipur जवळजवळ तीन वर महिने जळत असतो. आमच्या प्रधानमंत्र्यांना तिकडे जायला सवड नाही, तिकडे आदिवासी समाज आहे. काल परवा वाशिममध्ये अल्पवयीन मुलगा, आदिवासी अल्पवयीन मुलगा आहे, त्याचा भाषेचा प्रॉब्लेम आहे, राहणीमानाचा प्रॉब्लेम आहे, जंगल सोडून कुठेतरी शहराकडे येतात पोटापाण्यासाठी. असे त्या अल्पवयीन मतिमंद पोरीवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आला आहे. दगडाने टिचून मारल्या, त्यातला एक आरोपी सापडला. ही सगळी भयावह परिस्थिती असताना अगदी प्रधानमंत्र्यापासून आदिवासी मंत्री असतील, संवेदनशून्य असल्यासारखे वागतायत. यांच्या संरक्षणाची जबाबदारी नेमकी कुणी घ्यायची? आज प्रकार तिथे घडला. साताऱ्यामध्ये जवळजवळ आपल्या सत्तर ऐंशी लोक राहतात, लहान मुली मुली तरण्या पोरी बाळी. ती भीती खाली गेली तीन दिवस माझ्या पाठीमागे लागले. साहेब, आपण जाऊन साहेबांना भेटून निवेदन देऊ, किमान निवेदन दिल्यानंतर आमची भीती तरी कमी होईल. अशी भयावह परिस्थिती. तर आमची अपेक्षा आहे की आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमच्या या तीव्र भावना शासन दरबारी पोहोचवाव्यात आणि वेळ प्रसंगी जर तरचा मुद्दा निर्माण झाल्यास आम्ही आपल्याकडे तातडीनं आलो तर यांना संरक्षण कसं देता येईल याची मात्र काळजी जिल्हा प्रशासनाने घ्यावी, हीच आमची मागणी आहे, बाकी काय नाही.
असा सरळ मला सांगा, आता ती घटना घडली या संदर्भात तुम्ही नि- निवेदन दिलं तात्यांच्या मार्गदर्शनाखाली, तर इथं तुमच्या अं, भीतीचं वातावरण झालेलं आहे, त्यासाठी काय निवेदन, इथं बंदोबस्त वगैरे काय असं काय मागणी वगैरे सांगा, काय झाली घटना?
आज वाशिम जिल्ह्यामध्ये कल्लेसर गावामध्ये कल्लेसर गावामध्ये एका अं, मणि manipur सारखा एक घटना एकदम भयंकर घडलेली आहे तिथं. तर आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये असे काय आदिवासी महिला आहेत, माझ्यासोबत ते राहतात आणि आम्ही त्या अं, तळ्यापाशी राहतो आम्ही आणि तिथं काही भीतीच्या वातावरण झालं तेव्हा ते त्या वाशिम जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडलेला आहे, ते सातारा जिल्ह्यामध्ये घडू नये याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तात्यांसोबत आम्ही स- आमच्या पदाधिकाऱ्याला घेऊन, महिला आघाडीला घेऊन, आदिवासीचे सर्व कार्यकर्ते घेऊन, माझे टीम घेऊन आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. तर इथं असा काय प्रकार घडू नये आणि आमच्या महिलांना तो इथं काय सुरक्षित काय असावा, पोलीस प्रोटेक्शन काय आपला त्याच्यावरती अ, प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या लक्ष असावं. आणि वेळात वेळा कसं आहे, हा समाज आम्ही पोटासाठी बाहेर पडतो, महिला घरी असतात, हे घाबरलेले महिला आहेत. तेव्हा एवढा भयंकर त्याच्यावरती अत्याचार झालेला आहे, हा त्याच्यावर घडू नये, त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी सुरक्षित पाहिजे.
त्याने आता काय सांगितलं ते बोल, बिनधास्त मोठ्या आवाजात बोल.
वाशिम.
वाशिम जिल्ह्यामध्ये हे प्रकार झालेला आहे बेटा. ते आमच्या समाजाच्याच होते, आमच्या समाजाच्या आदिवासी गोंड लोकांची पोरगी आहे. ते मागायला गेली होती, शुक्रवार दिनक होता. त्याला हानमार करून त्याच्या अंगाचे सगळे कपडे काढून शनी त्याच्या तोंडावर दगडे चेचून शनी त्याला मार मारून टाकलेले, त्याच्या बलात्कार केलेले. असा इथं सातारामध्ये घडलेले नाही पाहिजे. आणि ते कुठला पण जातीचे असू दे, त्याला जिवंत राहायची हक्क नाही. त्याला मारून टाकायला पाहिजे, त्याला फाशी द्यायला पाहिजे, असा माझी विनंती.
देशामध्ये भयावह परिस्थिती निर्माण झालेली असताना महाराष्ट्र राज्य सुद्धा त्याला अपवाद नाही. मराठी भाषेमध्ये म्हणतात की सगळेच कसे छगन झाले, सगळेच कसे मगन झाले, सगळेच कसे छगन झाले, सगळेच कसे मगन झाले. ज्यांना करायचं गजाआड त्यांना मंत्री केले. आणि असल्या दलाल मंत्र्यांमुळं महिला वर्ग मग तो आदिवासी जातीचा असू द्या किंवा कुठल्याही जातीचा असू द्या, महिलेला जात नसते, तिला फक्त आई, बहीण, मावशी, लेक, सुनबाई हीच असते. बाईला जात नसते. मात्र ज्या बाईच्या नावानं महिला आयोग राज्य सरकारनं स्थापन केलेला आहे तो राज्य सरकारचा महिला आयोग झोपा काढतोय की काय हा प्रश्न अधोरेखित होतोय. कारण भ्रष्ट मंत्र्यांची खोगीरभरती या भाजपच्या सरकारमध्ये झाल्यामुळं भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलंय. भ्रष्टाचार कारण भाजपमध्ये प्रवेश करा, तुमची सगळी पापं धुवून निघाली. आता नवीन फॅड निघालय, भाजपचा तो हरामखोर आमदार धडस भर रस्त्यामध्ये एका महिलाबरोबर शरीर संबंध करण्याचा व्हिडिओ पब्लिश झालेला आहे. म्हणजे भाजपमधल्या मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना नीतिमत्ता नावाची लाज, लज्जा, शरम काही राहिलेलं नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आदिवासी समाज सुद्धा भरडला गेलेला आहे. ज्यांना आदिवासी विभागाचं मंत्रीपद दिलंय ते सुद्धा गांडोगिरी करायला लागलेले आहेत. जे आदिवासींच्या जीवावरती आमदार झालेत, खासदार झालेत, आयोगावरती नियुक्त झालेत, त्यांनी फक्त खुर्च्या उभवण्याचा धंदा चालवलेला आहे. manipurमध्ये तीन महिने manipur पेटलं, एका एका महिलेवरती दोनशे दोनशे लोकांनी बलात्कार केला. मात्र आमच्या देशाचा प्रधानमंत्री छप्पन इंचाची छाती घेऊन जगभ्रमण करत होता, मात्र त्याला manipurमध्ये जावंसं वाटलं नाही. अशा संवेदनशील मंत्र्यामुळं, प्रधानमंत्र्यामुळं, राज्यकर्त्यांमुळं भयावह परिस्थिती निर्माण झाली असून इथं कुणीही सुरक्षित नाही. जे manipurमध्ये घडलं तोच प्रकार वाशिम जिल्ह्यामध्ये घडला. आदिवासी महिला, गौंड समाजाची महिला भाकरी मागण्यासाठी तरणीसाठी पोरगी, अल्पवयीन मुलगी बाहेर जाते, त्या मुलीवरती बलात्कार केला जातो, तिच्या तोंडावरती दगडी मारून ठेचून टाकलं जातं आणि तिची ओळख पटू नये म्हणून एका पुलाखाली फेकलं जातं, तिच्या अंगावरची कपडे ते काढली जातात. सरकारमध्ये बसलेल्या या भडव्या मंत्र्यांना मला विचारायचं आहे, साल्यानो तुम्हाला आई बहीण आहे की नाही? सरकारमध्ये बसलेल्या आमदार खासदारांना विचारायचं आहे, तुम्हाला आई बहीण आहे की नाही? तुम्ही नेमका कुणाच्या पोटी जन्म घेतलाय? तुम्ही जर बाईच्या पोटी जन्म घेतला असेल तर बाईवरती अत्याचार करणाराचं हातपाय तोडण्याचा कायदा पहिला संसदेमध्ये पारित करा. शिवाजी महाराजांनी चौरंग मांडला होता, तुम्ही साल्यानो पैशाचा बाजार मांडलाय, तो मोडीत काढून किमान जन्म दिलेल्या आईसाठी, राखी बांधणाऱ्या बहिणीसाठी किंवा आयुष्यभर जीवन साथी म्हणून राहणाऱ्या बायकोसाठी, महिलेसाठी तरी हा कायदा लवकरात लवकर पारित करा. आज साताऱ्यातला आदिवासी समाज भयभीत झालेला आहे. प्रकार वाशिम जिल्ह्यामध्ये घडला. सातारा जिल्ह्यामध्ये भयभीत होण्याचं कारण एकच आहे. याच्या अगोदर सुद्धा आम्ही पोलीस चौकीला हजारदा सांगितलं, ज्या ठिकाणी आदिवासी लोक राहतात, यांच्या तरण्या मुली आहेत, महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग हा काम करण्यासाठी, मजुरी करण्यासाठी, कान साफ करण्यासाठी किंवा लिंबू मिरची विकण्यासाठी बाहेर जातो आणि घरी फक्त महिला असतात. जिथं यांचा आदिवासी पाडा आहे त्याच्या शेजारी संध्याकाळी बारा आणि एक वाजेपर्यंत दारू पिऊन येऊन लोक दारू पित बसलेले असतात. जुगाराचा अड्डा तिथं चालवला जातोय, सिगारेट फुकला जातोय तिथं. हे साताऱ्यातल्या पोलिसांना अनेकांना वेळेला सांगून साताऱ्यातल्या पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून आज रोजी वाशिम जिल्ह्यामध्ये प्रकार घडला आणि साताऱ्यातल्या आदिवासी महिलांना भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी साहेबांना कालच आम्ही भेटलो. माणूस माणसाळ्याला वाटला आणि आम्हाला खात्री आहे दोशी साहेब एखाद्या दोषीला निर्दोष सोडणार नाही, त्याचे हातपाय बांधून बोचकं बांधतील एवढी खात्री आम्हाला झाली काल त्यांना भेटल्यानंतर.
त्यामुळे नवनियुक्त पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे, आदिवासी पाड्यावरती रात्रीची दहा अकराच्या दरम्यान एका दुसरा तुमचा पोलीस कर्मचारी जाऊ द्या, पीसीआरची गाडी जाऊ द्या, बाजूला बसून दारू पिणारे, जुगार खेळणारे, सिगारेट फुकणारे, मुलीबाळींना छेडणारे यांना जरा एका दिवशी झोडून काढा, जेणेकरून साताऱ्यात सुद्धा या आदिवासी महिलांना सुरक्षिततेची भावना जागी होईल. या आंदोलनामध्ये आरोग्य कर्मचारी, जे कंत्राटी आरोग्य कर्मचारी आहेत त्या सुद्धा माता भगिनी इथं उपस्थित झालेल्या आहेत. हे आंदोलन त्यांचं नाही हे त्यांना माहिती आहे, मात्र त्या आरोग्य विभागात काम करतात त्या महिला येतात, त्यांना सुद्धा भावना आहे म्हणून त्यांनी सांगितलं, तात्या ह्या महिला येतात, एखाद्या महिलेवरती प्रसंग घडला मग तो आमच्या जातीवरती प्रसंग घडला, महिला ही एक जात आहे. त्यामुळे यांच्या त्या दुःखामध्ये सफाईगार महिला कर्मचारी ज्या कंत्राट बेसवरती स्वतःच्या पोटाला भाकरी द्या ना हाताला काम द्या म्हणून गेली तीन महिन्यापासून जिल्हाधिकाऱ्यापासून कामगार मंत्र्यांपर्यंत, कामगार आयुक्तापर्यंत मागणी करतात, ती सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले. त्यामुळे सरकारला, मायबापला माझी विनंती आहे, सहनशीलतेचा अंत पकडणार नाहीपेक्षा हा आदिवासी समाज आहे, हा आदिवासी इथला मूळ निवासी आहे, त्यांना शस्त्र बाळगण्याची परवानगी एकदा देऊन टाका, किमान त्यांची सुरक्षितता ती करतील. सरकार अपयशी झालं तर, सरकार जर अपयशी नसेल तर ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या त्या लोकांना सुरक्षा देण्याची व्यवस्था करण्याची आम्ही आग्रही मागणी करतो. आणि घडलेल्या घटनेचा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आमच्या जिल्ह्याचे महासचिव सुहासजी मोरे, जिल्हा युवक अध्यक्ष विशालभाऊ कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रेखाताई सकटे, सातारा तालुका अध्यक्ष यांच्या तालुक्यामध्ये आंदोलन होते पैलवान अभिजित गायकवाड, सातारा शहर अध्यक्ष आमचे पैलवान अजय पुलावळे यांच्यासह मिलिंद खरात, आम्ही सगळी मंडळी आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष आमच्या शंकरराव उईके याच्या पुढाकारानं हे निषेध आंदोलन करून आम्ही निवेदन दिलेलं आहे, आंदोलन केलेलं नाही. बिरसा मुंडा आराध्य दैवत असल्यामुळे त्यांची घोषणाबाजी केलेली आहे, बाबासाहेबांच्या घोषणा दिलेल्या आहेत. आम्हाला फक्त आंदोलन करण्याची वेळ सातारा पोलिसांनी आणू नये, सरकारने आणू नये आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या तीव्र भावना तात्काळवरती पोहोचवण्यात हे नम्र निवेदन करतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
एक एक दुसरा एक एक दुसरा प्रश्न असा आहे की बाबा आता जे.